नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ. ambajogai तालुक्यातील देवळा येथील रहिवासी अविनाश गोरोबा सगट याच्या हत्येप्रकरणी ambajogai ग्रामीण पोलिसात 7 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून यापैकी 2 आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. अविनाश सगट यास वैभव नामदेव सगट याच्या घरामध्ये घुसल्याच्या कारणावरून 15 व 16 जुलै 2025 रोजी 7 जणांनी मिळून लाठ्या काठ्याने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले होते. अविनाश याच्यावर स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू असतानाच 16 जुलैच्या रात्री त्याचा मृत्यू झाल्याने ambajogai ग्रामीण पोलिसात वैभव सगटसह 7 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून 2 आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर 5 आरोपी अद्याप फरार आहेत. या घटनेचा तपास ambajogai ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर खोकले हे करत असून केवळ घरात घुसण्याच्या कारणावरून हे हत्याकांड होणे शक्य नसून यामागे दुसरे कोणते तरी कारण असावे असे बोलल्या जात आहे. झुंजार न्यूजसाठी मी दत्तात्रय आंबेकर, ambajogai.